वसमत शहरातील गणेशपेठ भागातील अपरंपार स्वामी संस्थान वीरशैव तेलीमठ इथं महाशिवरात्रीनिमित्त पूजा, महाआरती आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी नागनाथाची पूजा आणि महाआरती करण्यात आली. त्यावेळी भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. त्यानंतर गुणवंतांचा सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमासाठी वीरशैव तेली मठाचे विश्वस्त अंकुश पटवे, गंगाधर साखरे, नारायण लाशिनकर, सुधीर क्षीरसागर, मुंजाप्पा रोकडे, मन्मथ भटवे, विश्वनाथ रोकडे, शंकर महाराज साखरे, गणेश चन्ने आदींची उपस्थिती होती. तसेच महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला.
आज जे महाशिवरात्रीचा कार्यक्रमानिमित्त जा कार्यक्रम जो ठेवण्यात आला होता, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
शिवशरणात वीरशैव तेलीमठ अपरंपार स्वामी संस्थान गणेशपेठ वसमत हे संस्थान मागील साडेतीनशे वर्षापासून या ठिकाणी आहे आणि मागील साडेतीनशे वर्षाची परंपरा कायम राखत या म मठामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम संपन्न होत असतात. दसऱ्याच्या वेळेस या ठिकाणी अखंड शिवनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं आणि दरवर्षी महाशिवरात्रीच्या शुभपर्वावर या ठिकाणी दीपोत्सव, त्याचबरोबर महाआरती आणि परमरहस्य पारायण हा सोहळा या ठिकाणी दरवर्षी संपन्न होत असतो. आमची या ठिकाणची जी धार्मिक समिती आहे, धार्मिक समितीच्या माध्यमातून या सर्व सोहळ्याचं आयोजन होत असतं. आणि आज आपण या ठिकाणी पाहिलं असेल की जी प्रचंड गर्दी आजच्या या दर्शनासाठी, दीपोत्सवासाठी आणि त्याचबरोबर या महाआरतीसाठी आपल्याला झालेली दिसून आलेली आहे. आणि ही मागील बऱ्याच वर्षापासून साडेतीनशे वर्षाची तर परंपरा आहेच, परंतु मागच्या पंचवीस ते तीस वर्षापासून या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी या महाशिवरात्रीच्या शुभ पर्वावर या ठिकाणी होत असते. अनेक या वसुमती नगरीमधील या दैवताचं जर महत्त्व आपण जर बघितलं तर हे एक अतिशय जागृत देवस्थान म्हणून नागवत नागनाथ भगवंताचं मंदिर या ठिकाणी आहे आणि या दैवताला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. जागृत दैवत म्हणून वसुमती नगरीमधील आणि या पंचक्रोशीमधील सर्व सद्भक्त या ठिकाणी सदोदित येत असतात. दरवर्षी दर्शनाची रांग, त्याचबरोबर दररोज या ठिकाणी दर्शनाची सतत रांग लागलेली असते. अतिशय महत्त्वाचं असं हे देवस्थान या वसुमती नगरीमध्ये आणि या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. आज या ठिकाणी जो आपल्याला सोहळा आढळून आला, दिसून आला, जो आपण संपन्न केला, त्याच्यामध्ये कालपासून परमरहस्य पारायण या ठिकाणी सदोदितपणे झालं, अखंडपणे झालं. त्याची सांगता दुपारी चार वाजता या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यानिमित्तानं अनेक सद्भक्तांच्या माध्यमातून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि सहा वाजता बरोबर सहा वाजता दीपोत्सव या ठिकाणी घेण्यात आला. आणि बाजूला जे आपण बघत आहात जय महाकाल ही मूर्ती साकार करण्याचं काम विपिन लासे, संतोष फुगनर, त्याचबरोबर अमोल सालमोठे या आमच्या तरुण मित्रांनी मागच्या आठ ते दहा वर्षापासून ते दरवर्षी मंदिरामध्ये दीपोत्सव, फुलाची आरास आणि वेगवेगळी झाकी आणि वेगवेगळे प्रसंग या ठिकाणी तयार करून अतिशय सुंदर अशी आरास या वसुमती नगरीमध्ये दरवर्षी करत असतात. ती ती सुद्धा या ठिकाणी कायम ठेवलेली आहे. आणि आजच्या या महाआरतीच्या निमित्तानं वीरशैव तेली समाजामधील जे काही शासकीय सेवेमध्ये लागलेले आहेत कालच्या सरळ सेवा भरतीमध्ये एम पी एस सीच्या माध्यमातून त्या सर्व पाच जणांचा सत्कार या ठिकाणी संस्थांच्या वतीने आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सुद्धा देणगी जमा करण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि ज्यांनी सर्वोच्च देणगी आजच्या या कार्यक्रमामध्ये जाहीर केलेली आहे त्याच्यामध्ये पुरुषोत्तम विश्वनाथप्पा चन्ने यांनी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये या ठिकाणी दिलेले आहेत आणि अनेक सद्भक्तांनी एकावन्न हजार, पंचवीस हजार आणि एकवीस हजार, त्याचबरोबर अकरा हजार, पाच हजार अशी देणगी जाहीर केलेली आहे. त्या सर्व सद्भक्तांचे मी या ठिकाणी संस्थांच्या वतीने ऋण व्यक्त करतो आणि या परिसरातील सर्व सद्भक्तांना विनंती करतो की आपण सुद्धा या जीर्णोद्धारामध्ये आपण सहकार्य करावं. अतिशय खूप मोठं चांगलं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि विशेष म्हणजे जे ज्यांचं वय नव्वद, पंच्याण्णव आणि जे सेवानिवृत्त झालेले आमच्या समाजातील काही अधिकारी कर्मचारी आहेत तेच त्यांनी सुद्धा आजच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. असंख्य महिला शिवभक्तांनी या ठिकाणी मंदिराचा या दर्शनाचा लाभ घेतला आणि दीपोत्सवामध्ये सहभाग घेतला, आरतीमध्ये सहभाग घेतला, तसेच पुरुष सद्भक्तांनी सुद्धा घेतला आणि विशेष म्हणजे तरुणांनी सुद्धा संयमाने आम्हाला साथ दिली. त्या सर्वांचे वीरशैव तेली मठ अपरंपार स्वामी संस्थांच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि दरवर्षी अशीच संधी आम्हाला सेवेची वसमतवासियांनी द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.